नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज दिनांक 25 सप्टेंबर, वार गुरुवार. आज चौथी माळ. आजचा विशेष रंग आहे पिवळा. यावर आधारित मी माझी आठोळी या ठिकाणी सादर करणार आहे. पिवळा रंग देवीचा मंगलमय छटा, भक्तांच्या जीवनात उजळतात नवनवीन वाटा. पिवळा रंग देवीचा मंगलमय छटा, भक्तांच्या जीवनात उजळतात नवनवीन वाटा. पिवळा हार फुलांचा देवीच्या चरणी, श्रद्धेने अर्पण केला भक्तजनांनी. पिवळा हार फुलांचा देवीच्या चरणी, श्रद्धेने अर्पण केला भक्तजनांनी. पिवळ्या फुलांनी सजते आरास, आरतीच्या तालावर दुमदुमे आकाश. पिवळ्या फुलांनी सजते आरास, आरतीच्या तालावर दुमदुमे आकाश. समृद्धी शांती सुखाची ओढ, कृष्णमांडा माता देते जीवनाला बोध. जय देवी जय देवी जय अंबे आनंदाचा रंग. जय देवी जय देवी जय अंबे आनंदाचा रंग. पिवळ्या रंगाने भरू दे सुखसंपत्ती संग. पिवळ्या रंगाने भरू दे सुखसंपत्ती संग. धन्यवाद.